पुढे
हं?
हे आमच्याकडचे
मी ह्याला मारीना एक दिवस सोडणार नाही. मी माझ्या दोन पोरांना हात नाही लावला, पण ह्याला मी मारल्याशिवाय राहणार नाही.
इथे एक आंबा लावलाय छोटा.
तो आंबा वाढला असता पण त्याचा कोणतरी खातो.
कोण खात?
काय माहित, त्याची वरती डेअरीच खातो. गरम आहे.
गरम आहे मग
सांगायचं नाही नाही
तुझ्या गॅस पण नाही साधी प्रथम पेटत आहे. शे.
पहिलंच नाही लोक.
हम्म आता आता कर पेटव मग. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो संध्याकाळचे वाजले चार. आज सकाळी मुंबईवरून आलो गावी, दुपारी थोडा आराम केला आणि आता उठलो आहे. तर आता प्रतम आपल्यासाठी चाय बनवणार आहे. मेहनती पोरगा आता आपल्यासाठी चाय बनवत आहे, आमच्या घराचा घरचा. बघूया चाय कशी बनवतोय तो. मम्मी कुठे गेले? मम्मी कुठे गेली प्रतम?
Green colour green.
वीरेनकडं. तर मित्रांनो चाय झाली संध्याकाळची आणि प्रतम आता चाय ओततो इकडं. तर मित्रांनो आता चाय प्यायला मी इथं ओट्यावर बसलो आहे. हे बघा प्रथमनी चाय बनवली, बघूया कशी बनवली ती. प्रतम बिस्किट घेऊन ये. मस्त झाली चाय.
बंद
चाय मस्त झाली प्रतम.
मीच करतात.
ह्याला बोललो ना आपल्याला.
कुणाला
तो सांगा.
पुढे
हं?
हे आमच्यापेक्षा
मी ह्याला मारीला एक दिवस सोडणार नाही. मी माझ्या दोन पोरांना हात नाही लावला पण ह्याला मी मारल्याशिवाय राहणार नाही.
काय पाहिजे?
जाण्याचं आता उर जा म्हणजे बघ.
ही घे, ही काय आहे?
हे, हे, तुला
घे चाय घे, जा प्रतम घेऊन या.
एवढं नको म्हणा बापांना दोन तीन तुला धरून मी बापू
हा
मित्रांनो मम्मी सुद्धा आले,
कोण तुला फोन करतो कोण एक काका?
खाली गेलेली.
हं?
हा
कुठे गेलेली मम्मी?
खाली गेला आता.
ए दादा,
हा
विहिरीचा
अनिला बोलतो सेमीला गेले.
काय मला खाते नाही.
कशाला
सेमी.
ठीक आहे, जेवण बनवायचं.
अरे ही मुंबईचे
काय म्हणा नाही खात मला दोनच दे.
ते कसे करे ह्या बेटा बिटा आणून ठेवता इकडे बोटीवर?
कशाला सगळा का?
कशाला कुठे माझ्यावर बघ
खेळायला जरा टाइमपास
हा
पाणी घालून आलं, जा पटकन या पाणी घालून.
नाही जाता आता.
किती पैसे लागत असतील
किती काजूना पाणी घालायला लागतं?
हं?
किती काजूना
तुझे हात टाकायला वापरी.
ए दादा फोन कर.
किती काजूना पाणी घालायला लागतं?
ए दादा,
इकडं दोन तीन खेपा बाबूला हंडा घे सांग, तू हा कॅन घे.
हा हा नाही हा नाही हा नाही मुंबईचे कोण येणार?
<laughs> प्रथमला हंडा गेला.
मुंबईला गेले मग आता ते बोल दरवाजा उभा.
तर मित्रांनो आता जातोय वरती हलव्यात. न नवीन काजू लावले, त्या काजूना पाणी घालायचं आहे, त्यासाठी प्रतम आणि मी जातोय वरती हलव्यात. चले प्रतम पटकन. काय घेतोय हांडा कलशी?
धरम मोठा धरम, पाच फुटाचा धरम.
प्रतम गेलाय नळावर पाणी भरायला आणि तिथून न्यायचं वरती हलव्यात पाणी. तर मित्रांनो इथे प्रतम पाणी भरतोय आणि इथून मग वरती न्यायचं आहे हलव्यात काजूना पाणी घालायला. दोन तीन लावलेत काजू. किती आहेत प्रतम काजू?
हा
किती काजू आहेत?
काजू किती आहे? खाली तीन वर सात काजू आहेत, सात की चार आहेत.
सात काजूना पाणी न्यायचं.
खाली तीन आहेत आणि वर तीन, सहा आहेत आणि एक मग ही आहे आंबा.
हम्म, मग एक किती किती फेऱ्या मारायला लागतात?
मी तीन फेऱ्या मारता, चार फेऱ्या मारता. आता काय यायचं दोनच होती.
ठीक आहे, दोन तीन काय फेऱ्या होतील त्या मारायला लागतील खालून वरती जायला. चला जाऊया.
भांड्यांना असं असं करायला.
हा मित्रांनो मी हांडा घेतलाय आणि प्रतम पुढं कलशी आणि गॅलन घेऊन पुढं गेलाय.
मी कालच करावं तोला.
हे किती काजू आहेत इथं? तुम्ही आला तर वरती.
तीन काजू आहे.
हा हे इथं नवीन लावलेले आहेत काजू. हा इथे एक आहे, इथं खाली परत इथं खाली पाणी घालतो आता. हा इथे हा आणि तो पण आहे असेल ना तिकडे परत, तो तो
हो
हा आणि तो एक दोन, हा एवढा आहे तेवढ्यानच घालायचा आहे का?
तो काय एक
हा इथे एक आंबा लावला आहे छोटा,
तो आंबा वाढला असता पण त्याचा कोणतरी खातो.
कोण खातं?
काय माहित, त्याची वरती डेअरीच खातो.
त्यांना साईडने काहीतरी लावायला पाहिजे, साईडने काहीतरी लावायला पाहिजे त्याला परत.
तो
तर मित्रांनो इथं तीन काजू एक आंब्यांना पाणी घालून झाला आहे. आता ह्याला एक राहिला इथं, त्याला तिथं राहिला आहे, त्याला घालायचं आहे. आणि अजून एक परत
काय
तिकडे आतमध्ये आहे.
तो बघ, तो ही आहे तिथं. तो बघ.
हां तो तिथे एक आतमध्ये आहे. तर आता परत जातोय, एक फेरी झाली, आता दुसरी फेरी आणायला जातोय खालून पाणी. हा
पहिल्या फेरीत कामाला गेला. सकाळच्या परवा आई त्या ठेवू दा.
हा तो वरती घालून ये तिथं,
तिथं म्हणजे आहे ते
मग ते तिथंच. मित्रांनो आलाय आता परत दुसरी फेरी घेऊन. दोन काजू राहिलेले, तीन काजू, तो एक तिथं वरती आणि हा इथे एक आणि तो तिथं आतमध्ये.
काजूच्या बुंद्यात पाणी घालायचं नसतं,
का
त्याच्या पाठीमागे घालायचं असतं. म्हणजे तो काजूच्या बुंद्यात जातो, काजूच्या बुंद्यात जातो असा मला बाईने सांगितलं.
काजूच्या बुंदात का नसतं घालायचं? हा ठीक आहे, हा घे.
ने ने ने
तर मित्रांनो काजूना पाणी घालून झालेलं आहे, सहा काजू आणि एक आंबा. तर मित्रांनो आता जातो इकडे काजू बघायला. काजूना भौर आलाय, बी धरले. हे बघा,
एवढूसा काजू आहे
हे बघा बी बघा, हे बघा
सरडा.
भौर आलाय आता, काजूना बी धरले. हे बघा इकडं. मित्रांनो हे काजू आहे तिकडे लावलेले आम्ही, मोठे झालेत आता, भाऊ भाऊर यायला लागला त्यांना, बी सुद्धा धरायला लागले. आणि हे बघा जातोय तर तिकडे काजू बघायला जरा. चल या इकडे या. हा अहो ह्यांना पण झाल्यात वरती, हे बघ तिथं आहे ना.
हे बघ केवढी आहे.
हम्म इकडे मोठं मोठं झालं परत रे काजू. हे की काजू एकदम मोठं झालं आता. हे बघ केवढं मोठं मोठं झालं काजू. तर इकडं मित्रांनो काजू आहेत लावलेले आमचे बरेच. हा मोठा काजू आहे एकदम. तर इकडे मित्रांनो बघाल ना तर सर्व इकडे इकडं सर्व काजूच लावलेत आम्ही. आंबेसुद्धा लावायचे आहेत थोडेफार. तर बघूया आता पावसामध्ये आंबे आले की ते लावून टाकू. चार पाच आंबे तरी लाव लावून टाकू इकडे वरती. चला आता जातोय खाली घरी. काजूना पाणी घालून तर झालाय, आता जातो घरी. चल ये प्रतम. हा हे बघा हे सर्व इकडं काजूच लावलेले आहेत.
वाईटवाडी जावळे कणकवली.
तर मित्रांनो आता आलोय आम्ही घरी.
करा.
प्रतम निंबूवर आपले निंबू बा आहे काय कुठं दिसताय काय बघ. हा हे इथं आहेत पण ते कौलं आहेत ना. हे बघ चांगला हे नाही. हे बघ ही कोंबडी इकडं आहे प्रतम.
एक कोंबडी घरात आहे, एक गटारात आहे. हे मांडोकली आहे ना,
मित्र मित्रांनो निंबू बघायला गेलेलो पण निंबू कच्चे आहेत.
ते कोंबडी उचला ना.
तर मित्रांनो संध्याकाळचे वाजले सात आणि इथं मम्मी कोलब्या साफ करते. आता माझे मोठे बाबा आहेत त्यांनी देवाऱ्यातून कोलबी घेऊन आलेत. हे बघा. आणि आता मम्मी इथं साफ करते. नंतर मी आणि प्रतम ती तव्यावरती फ्राय करणार आहोत kolambi fry. तर मित्रांनो मी आणि प्रतम आता आंघोळ वगैरे करून फ्रेश झालो आहे आणि आता आम्ही kolambi fry करणार आहोत. आणि हे बाबा आमचे आलेत आता कामावरतून.
हा सकाळी आहे. हा वांग
देवा कुठे गेले बाबा कामाला? हा भागडेवाडीत, भागडेवाडीला गेलेले कामाला ते आणि आता आलेत आणि kolambi घेऊन आलेत देवाऱ्यातून.
हो बाबा जेवण झाले ना.
मित्रांनो आता इथं आम्ही कांदा आणि टमाटर कापायला घेतलाय. प्रतम कांदा का कापतोय, मी टमाटर कापायला घेतलाय.
सगळ्यात सोपा सांगितला नाही
हे बघा, तू घे मग, तू घे मग. बटाटा पण कापायचा आहे अजून.
तू का बटाटा
हा मग मी कापता, ठीक आहे. तू कांदा कापून दमशील ना आता.
मग डोलं झोपतात
हम्म.
मग ठेवा नाही नाही
तर मित्रांनो आम्ही kolambi fry करणार होतो, kolambi fry कॅन्सल. आता एकदम साध्या पद्धतीने kolambi घालणार आहोत आणि आता इथे सुरुवात करतोय प्रतम आणि मी. तर मम्मी जाते तिकडे, का काम आहे तिला. तर आता प्रतम आणि मी इथे kolambi fry करतोय. प्रतम ही गॅस पेटव, चल
हे मी इथे भात ठेवला.
भात ठेवतोयस तू, ठीक आहे. चल मी हे करतो. हे जरा पेटव, गॅस पेटव आतमधून लवकर.
काय सांगितलं का? गरम आहे
गरम आहे मग
सांगितलं नाही
बाबा कुठे गेलं रे?
तुझ्या गॅस पण नाही साधी प्रतम पेटत आहे. शे.
पहिलंच नाही लो
हम्म आता आता कर, पेटव मग. हम्म टाकला, चल तेल टाक टाक.
नाती नाथा
मिक्स कर. हां घे अजून. हां टाक. हम्म. पाणी टाक, थोडासा पाणी टाक, नॉर्मल एकदम. हम्म, बस बरोबर. पुरा मिक्स कर, चांगली ग्रेव्ही झाली पाहिजे. थोडं मिक्स. कोलबे टाक त्याच्यात. हम्म, टाक. हम्म, आता ते मिक्स कर व्यवस्थित. हां बस झाले. हम्म, बस झाला मस्त. वांगा वांगा बटाटा टाक. हम्म. आणि पाणी टाक, टाक पाणी,
हा.
बस. तर मित्रांनो आता प्रतमनी आणि मी कोलबी घातले शिजत, एकदम साध्या पद्धतीने घातले. आणि आता इकडे एका साईडला भात टाकला या शिजत आणि इकडं कोलबी. मित्रांनो आता आम्ही बसतोय जेवायला, जेवण झालेलं आहे आणि इकडे India Pakistan under nineteen match सुद्धा चालू आहे. आणि आम्ही आता बसतोय. प्रतमने जेवणाची तयारी केली आणि आम्ही आता बसतोय जेवायला. प्रतम कसे झाले कोलबी? चांगले झाले
एकदम.
मित्रांनो, kolambi मस्त झाले, मी सुद्धा खाल्ली, एकदम बेस्ट बनवले आम्ही. चल चला जेवायला या तुम्ही पण. तर मित्रांनो आता जेवून उठलोय आणि kolambi recipe केलेली ते एकदम मस्त झालेली. प्रतम आणि मी दोघांनी मिळून केलेली. प्रतम कारण मम्मी खाली का काम होतं त्यासाठी गेलेली, तर मग आम्ही दोघांनीच बनवली आणि आता जेवलो. तर मित्रांनो आजची ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.